नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीससाठी घेण्यात आलेली औषध निर्माण अधिकारी या पदासाठीची भरती होती, परीक्षा होती. या परीक्षेचा निकाल जो आहे नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत तो जाहीर करण्यात आलेला आहे. पाहू शकता, पदभरती सन दोन हजार तेवीस जिल्हा परिषद नाशिक औषध निर्माण अधिकारी पदाची गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. चेक केली जाऊ शकते. पाहू शकता, जी अधिकृत जी गुणवत्ता यादी आहे, निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. प्रत्येक उमेदवाराचे जे नाव आहे त्याचबरोबर त्याचे मार्क्स डिटेलमध्ये देण्यात आलेले आहेत. इथे आहे Institute of Banking Personnel Selection, Mumbai, जिल्हा परिषद, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. याच्यामध्ये डेट ऑफ एक्झाम आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. पाहू शकता, combined list of qualified candidates to descending order of the marks. Post आहे रिक्रुटमेंट ऑफ pharmacy officer, औषध निर्माण अधिकारी यासाठीचे जे उमेदवाराचं नाव आहे, मार्क्स आहेत, टोटल मार्क्स, त्याचबरोबर कॅटेगरी, ग्रॅज्युएट क्वालिफिकेशन याबरोबरची डिटेलमध्ये माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. चेक केली जाऊ शकते. याची जी निकालाची लिंक आहे, मेरिट लिस्ट जी आहे, गुणवत्ता यादीची लिंक आहे, P D F link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून डिटेलमध्ये चेक करू शकता. जो औषध निर्माण अधिकारीसाठीचा नाशिक जिल्ह्यासाठीचा जो निकाल आहे, सरळ सेवा भरती जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीससाठीचा तो जाहीर करण्यात आलेला आहे. डिटेलमध्ये चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.